पुणे जिल्ह्यातील सरकारी जमिनींवर मोठी कारवाई सुरू झालेली आहे. दोन हजारहून जास्त कब्जे हक्क व भाडेतत्वावरील जमिनींची तपासणी होणार आहे आणि शर्त मोडल्यास ती जमीन थेट सरकार जमा होऊ शकते. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत सरकारी जमिनींचे गैरव्यवहार कसे उघड झाले आणि तहसीलदार काय तपासणार आहे आणि कोणत्या प्रसंगी तुमची जमीन ही सरकार परत घेऊ शकते. तपासणी का सुरू झाली? गेल्या महिन्यात मुंढवा, बोपोडी आणि ताथवडे येथील सरकारी संस्थांच्या जमिनींचे गैरव्यवहार समोर आले. बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडिया, कृषी महाविद्यालय, पशुसंवर्धन विभाग या तिन्ही ठिकाणच्या जमिनी परवानगीशिवाय व्यवहारात वापरल्याचे प्रकरण उघड झाले. आता जमिनींचे दर वाढल्यामुळे काही जण परवानगी न घेता सरकारी जागांचे व्यवहार करत असल्याचे दिसून आले. तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या नवीन सूचना अशा आहेत की जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सोळा तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत. वर्ग दोन प्रकरणातील सर्व जमिनींची तपासणी करा, जागेचे पंचनामे करा आणि अटी शर्ती मोडल्या आहेत का हे तपासा. एकूण सुमारे दोन हजार जमिनी तपासणीखाली आहेत. वर्ग दोन जमिनी म्हणजे काय? आता या जमिनी सरकारकडून काही अटींवर दिल्या जातात. देवस्थान, प्रकल्पग्रस्त, वतन, आदिवासी, पुनर्वसन, सिलिंग आणि भाडेतत्वावरील कब्जे हक्काने दिलेली जमीन. आता या जमिनी विक्री खरेदीसाठी आधी परवानगी घेणे बंधनकारक असते. तपासणीमध्ये नेमकं काय बघितलं जाणार आहे? तहसीलदार प्रत्यक्ष जागेवर जाऊन पंचनामे करतील, म्हणजे जागा मूळ अटींना आणि शर्तींप्रमाणे वापरत आहेत का, उद्देश बदलला आहे का आणि जागा परस्पर विकली किंवा भाड्याने दिलेली आहे का, दुसऱ्या व्यक्तीला दिलेली आहे का आणि शर्तभंग झाले आहेत का. जर परवानगी न घेता जमीन विकली आणि भाड्याने दिली किंवा इतर वापर केला तर जमीन सरकार जमा होऊ शकते. व्यवहार अवैध ठरू शकतो आणि मोठे दंड व कायदेशीर कारवाई होऊ शकते. म्हणजे सरकारी जमीन घेतली असेल तर अटींचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कुठल्याही प्रकारचा व्यवहार करण्यापूर्वी संबंधित विभागाची परवानगी घेणे बंधनकारक आहे, नंतर मोठं नुकसान होऊ शकतं. जर तुम्हाला सरकारी जमीन, कब्जे हक्क किंवा परवानगी प्रक्रियेवर स्पष्टीकरण हवे असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.